तर नमस्कार मंडळी, मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका राहुल भैया यांचा बिंजोडचा बादशाह मथुर एक हजार एक आज नक्की कोणत्या मैदानात दाखल झाला हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. मित्रांनो, त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशाच नवीन अपडेट आपल्याला या चॅनलवर मिळत राहतील. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका मथुर काही दिवसापासून आजारी होता. मात्र मित्रांनो, आता मथुर बरा झाला आहे व पुन्हा एकदा त्याच जोशामध्ये आपल्याला मथुर मैदानात पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, मथुर आज नक्की कोणत्या मैदानात दाखल झाला? तर मित्रांनो, आज एक भव्य दिव्य असं बिंजोडचं मैदान मौजे कळंब येथे पार पडत आहे. मित्रांनो, या मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मथुर या मैदानात दाखल झाला आहे. मित्रांनो, त्याचबरोबर छोटा सर्जासुद्धा या मैदानात दाखल झाला आहे. मित्रांनो, याचं लाईव्ह प्रक्षेपण हे K T C live event official या चॅनलवर होत आहे. मित्रांनो, माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.